So hey guys, good morning, welcome back to my new video. आणि मी आता चाललो आहे साकोर्ड्याला आणि माझ्याबरोबर हा माझा भाऊ पण येत आहे अभिषेक, कारण त्याला उद्या सुट्टी आहे. सो जाऊया.
फायनली आम्ही पोचलेलो आहे साकोर्ड्यामध्ये आमच्या मेन घरात आणि इथे आम्ही आ- आलेलो आहे कुरागडमध्ये, तुम्ही पाहू शकतात. आणि हा पण इथे आलेला आहे आणि आम्ही आता जरा असंच अ, इथे फिरत आहे. इथे एकदम छान वाटतं, वारा थंडगार आणि शांत वातावरण आहे. तो गायस, आम्हाला आता जाता जाता इथे आडसरा पडलेली मिळाली. चला आता ही फोडून खाऊया. चला. तो गायस, तुम्ही पाहू शकता हा इथे आ- मला आडसर फोडून देत आहे, हे पहा. हम्म. तो गायस, तुम्ही पाहू शकता ह्यांनी आता हे एकदम छानसं आडसर फोडलेलं आहे आणि हा पीत पाणी पित आहे, मला देईन असताना पाहू शकता तुम्ही. चला, मी पण पितो पाणी आणि मग तुम्हाला मिळतो. बाय. गायस, आता आम्ही आडसरातलं पाणी पिलेलं आहे आणि हा आता आडसर फोडणार आहे, मग त्याच्यातलं खोबरं खाणार. हे बघा, वा वा वा, किती छान.
तर हे बघा, तुम्ही इकडं पाहू शकता खोबरं काढत आहे हो.
घ्या.
कसं आहे खोबरं?
एकदम छान, खूप छान आहे इथे खोबरं.
तर आम्ही आडसरा खाऊन आलेलो आहे आणि आता मी चाललो आहे आंघोळ करायला. सो नंतर भेटू तुम्हाला. तर मंडळी, आम्ही चाललो आहे सिस्कावर गाडीचे पार्ट्स आणण्यासाठी आणि आता आम्ही चाललो आहे हेल्मेट घेऊन. तुम्ही इकडं गाडी चालवत आहे. सो तुम्हाला नंतर भेटू. सो फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे तिस्कावर आणि इकडं हे बघा गाड्या रिपेअर करत आहेत आणि इकडं हे सगळं त्यांचं शॉप आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि आम्ही हे बघा हे पार्ट्स आम्ही घेतलेले आहे, काय काय ते ऑइल आहे आणि बाकीचे खूप तऱ्हेचे काय काय आहे. सो आम्ही तुम्हाला नंतर भेटू. तो गाईज, आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि आता हे बघा इकडं आम्ही क्रिकेट खेळत आहोत.
हा समर्थ आहे, हा काकाचा मुलगा आहे, चुलत काकाचा. आणि ही शुभ्रा आणि हा अभिषेक आता खेळत आहे. हो, आम्ही आता क्रिकेट खेळून चाललो आहे तर जिममध्ये. Let's go. तर पहा, हा आमच्या गावातला हा जिम.
तो गाईस तुम्ही पाहू शकता इथे वैभव जिम मारत आहे, हे बघा.
सो आमचा आता जिम मारून झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. So let's go. तर मंडळी, मी जिममधून आता घरी आलो आहे आणि मी आता खाणार आहे चपाती आणि वांग्याची भाजी.
तो गाईस आता करेक्ट वाजलेले रात्रीचे नऊ आणि हे पाहू शकता तुम्ही आम्ही बनवत आहे मंचा सूप. आणि याच्यासाठी आम्ही कांदा, कोबी, कोथिंबीर आणि गाजर बारीक कट करून आम्ही आता याला बॉईल करणार. हे बघा गाईस, आमचा फायनली सूप रेडी झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि ह्याच्यावर आम्ही मंचाव देखील टाकलेले आहे आणि आता आम्ही पिऊन घेणार. चला,
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.